Day बासष्ट ऑफ तीनशे पासष्ट. तीन मार्च एक हजार आठशे एकोणचाळीस रोजी जमशेदजी नसेरवानजी टाटा यांचा जन्म झाला. ते एक दूरदृष्टी उद्योगपती, देशभक्त आणि समाजहितैषी व्यक्ती होते. त्यांच्या अग्रगण्य उद्योग प्रकल्पांनी आणि मानवतावादी नेतृत्वाने टाटा समूहाचा पाया घातला, ज्यामुळे भारताच्या औद्योगिक भूदृश्याला आकार मिळाला. व्यवसायापलीकडे, जमशेदजी यांनी कामगारांच्या हक्कांसाठी, सामाजिक कल्याणासाठी आणि शिक्षणाच्या प्रगतीसाठी काम केले. व्यावसायिक उत्कृष्टता आणि मानवी मूल्ये यांचा त्यांचा विलक्षण संगम आजही प्रेरणादायी आहे, जो प्रगती आणि करुणा यांच्याबद्दलच्या त्यांच्या समर्पणाचे प्रतीक आहे. आज आपण भारताच्या विकासातील त्यांच्या योगदानाला आणि नाविन्यपूर्ण व संवेदनशील विचारसरणीला सलाम करतो. अशा अधिक कंटेंटसाठी कृपया लाईक, फॉलो आणि शेअर करा.